नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सांगळे राहुल आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण टरबुजाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता प्लॉटची डेव्हलपमेंट कशी झालेली आहे, वाढ वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी एकदम सुंदररित्या इथं चालू आहेत. पण मित्रांनो, टरबूज लागवड केल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामना करावा लागतो आणि त्या गोष्टी आपल्या शेतकरी बांधवांना जर माहिती नसतील तर त्याच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढत जातात आणि परिणामी आपल्याला उत्पादन देखील कमी भेटतं. त्याच अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे आज वेलीला क्रॅकिंग जाणं. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की वेल क्रॅक का बरं होते. टरबुजाची किंवा खरबुजाची वेल क्रॅक होण्यामागचं मेन कारण म्हणजे कॅल्शियम. आणि कॅल्शियमचा बी तुम्ही जर योग्य सोर्स नाही वापरला तर देखील तुमची ती वेल क्रॅकिंग थांबत नाही. योग्य सोर्स मानण्याचा उद्देश माझा असा की तुम्हाला कॅल्शियमचा कॅल्शियम नायट्रेट हा एक पहिला सोर्स भेटतो, कॅल्शियम सल्फेट हा एक दुसरा सोर्स भेटतो, त्यानंतर चिलेटेड कॅल्शियम हा तिसरा सोर्स भेटेल आणि ऑक्साईड कॅल्शियम हा चौथा सोर्स भेटेल. अशा या चारही सोर्सपैकी तुम्ही जो कोणता वापरताय आणि ते परफेक्ट टायमिंगनुसार गेलाय तरच तुमचं वेल क्रॅकिंग थांबेल, अन्यथा वेल क्रॅकिंग थांबणार नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवू इच्छितो, ज्या शेतकरी बांधवांना वेल क्रॅकिंग काय आहे हे माहीत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही आता इथं पाहू शकता. इथं ही वेल बघा तुम्ही, ही या वेलीला पहा तुम्ही, इथं तुम्हाला जिथून आपल्या फुटी निघलेल्या असतात किंवा जिथून आपल्याला जास्तीत जास्त फुटवा भेटलेला असतो त्या बुडापासून तर शेंड्यापर्यंत सगळीकडे तुम्हाला वेल क्रॅकिंगच्या अशा लाईनी दिसत असतात बघा. आता या लाईनीमध्ये तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीनं वेलीला चिरा पडतात आणि या चिरा पडल्या कारणानं जो खताचा फ्लो आहे तो कमी होऊन जातो आणि परिणामी ही फाटी तुम्ही पाहू शकता या पूर्ण फांदीला पुढं व्हायरससारखा प्रकार दिसायला लागला. त्याला न्यूट्रिशन कमी भेटल्या कारणानं पुढं सेटिंगला देखील अडचण येते आणि या सेटिंग जळण्याच्या देखील अडचणी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत असतात. तर या अडचणी कमी करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाचा स्प्रे आणि महत्त्वाची ड्रीप सांगतो मी इथं. तर तुम्ही ऑक्साईडमधलं कुठलंही कॅल्शियम जर मला विचारलं तर मी तुम्हाला कॅल्बिट सी किंवा कॅलमॅक्स गोल्ड किंवा टर्बो कॅल्शियम असे तीन ऑक्साईडमधले कॅल्शियम इथं तुम्हाला सुचवेल. आणि फवारणीसाठी देखील तुम्ही कॅल्बिट सी एकरी एक लिटर आणि बोरो प्लस अडीचशे मिली याचं कॉम्बिनेशन जर घेतलं आणि त्याचबरोबरीने जर ऊन किंवा थंडी जर असेल तर त्याला कॉम्बिनेशनमध्ये मेगाफॉल घ्या. एकदम सुंदररित्या तुमची क्रॅकिंग थांबल, झाडाचं पान देखील चांगल्या पद्धतीनं खुलल. आणि अशा पद्धतीनं आता ही वेल बघा तुम्ही, ज्या पद्धतीने तुम्हाला इथं व्हायरसचा प्रकार दिसतोय हा प्रकार देखील कमी राहील. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही फॉलो करा, नेहमी रेग्युलरपणे पाहत चला आणि ज्या तुमच्या अडचणी येतील ते डायरेक्टली माझ्याशी संपर्क करू शकता. आणि प्लॉट रजिस्ट्रेशन देखील अजूनही चालू आहेत, तुमचा कोणता प्लॉट असेल तर तुम्ही देखील तो रजिस्टर करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुढील व्हिडिओ येईपर्यंत नमस्कार.